मित्रांनो, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि एका महत्वाच्या पक्षाच्या थिंक टँकचे एक महत्वाचे सदस्य असे श्री दयानंद नेने हे आज माझ्याबरोबर राजकीय विश्लेषणासाठी इथे सहभागी झाले चर्चेमध्ये. आणि माझी अशी इच्छा आहे की त्यांनी जास्तीत जास्त बोलावं. एरवी मी बोलत असतो, एकटाच बोलत असतो, पण त्यांच्याकडे जी माहिती आहे ती खरोखरच तुम्हाला थक्क करणारी आहे आणि अत्यंत ऑथेंटिक, अत्यंत ऑथेंटिक. त्याला कुठला मुलामा नाही, त्याला कुठलं फेक नॅरेटिव्ह नाही, काही नाही, जे जसं आहे तसं आहे. तर मी त्यांना आता प्रश्न असा विचारलाय की सकाळी काल जो सर्व्हे घेतला त्याच्यामध्ये महाविकास आघाडी ही सत्तेवर येईल असा निष्कर्ष काढलेला आहे आणि खूपच मागे महायुती दाखवली, म्हणजे एकशे एकवीस आणि एकशे जवळजवळ छप्पन वगैरे असं काहीतरी फरक आहे. तर तुम्ही पण एक सर्व्हे केलाय तुमच्यातर्फे, तर तुम्ही आता या सगळ्या याच्या विषयावर काय काय सांगाल?
बरोबर. अनिलजी, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या आणि महायुतीला सतरा जागा मिळाल्या. त्या सतरा जागामध्ये पण भारतीय जनता पार्टीला केवळ नऊ जागा मिळाल्या आणि तो एक मोठा झटका महायुतीला होता, कारण की निवडणुकीच्या पूर्वी जे चित्र निर्माण झालेलं होतं की भारतीय जनता पार्टीनी त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्राबाबत काही सर्वे केलेले आहेत आणि ते एकनाथ शिंदेंना आणि अजितदादा पवारांना सल्ले देत आहेत की बाबा तुमचा हा कॅन्डिडेट बदला, तुम्ही ही जागा आम्हाला द्या, तुम्ही ती जागा लढा, का आता आमचा सर्वे असा असं सांगतोय वगैरे. आणि एक मोठी हवा त्यावेळेला निर्माण केली होती की एकनाथ शिंदे यांना एक दहा जागा मिळतील, अजितदादांना मुश्किलीने एखादी किंवा दुसरी जागा मिळेल लढायला आणि भारतीय जनता पार्टी मात्र तीस एक पस्तीस एक जागा लढेल, कारण की तीस पस्तीस जागा लढले तर भारतीय जनता पार्टी मोठा विजय मिळवू शकेल त्या जागांवरती आणि एकनाथ शिंदेचे किंवा अजितदादांचे उमेदवार उभे राहिले तर ते पराभूत होतील.
हो,
हे नॅरेटिव्ह मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांच्या पुढे भारतीय जनता पार्टीतर्फे मांडलं जात होतं. जेव्हा निकाल आले तेव्हा प्रत्यक्षात चित्र उलटं झालं. भारतीय जनता पार्टीनी अठ्ठावीस जागा लढल्या होत्या आणि त्यामध्ये फक्त नऊ जागा ते लढले, जिंकले. आणि मला वाटतं गेल्या वीस वर्षातला हा त्यांचा सगळ्यात दारुण पराभव होता, कारण की कधीही ते पंधराच्या पेक्षा खालती आली नव्हती भारतीय जनता पार्टी. जेव्हा केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सरकार होती तेव्हा पण भारतीय जनता पार्टीला पंधरा जागा मिळाल्या, त्या नऊ वरती आल्या.
हो,
आणि सगळे मनोरे ढासळले आपण म्हणतो, मनोरा तो आमदार निवास होता ते पण ढासळले, आता यांचे पण मनोरे ढासळले. आणि सगळे म्हणजे ग्राउंड रियालिटी जमिनीवरती सगळेजण आले.
त्यानंतर वास तीनच महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका असल्यामुळे चर्चा सुरू झाली. चर्चांना उदाहरण आलं की इथे पण महाविकास आघाडी मोठा विजय घेईल. आपले मित्र संजय राऊत यांनी घोषणा करून टाकली की आम्ही एकशे ऐंशी पेक्षा जास्ती जागा हे करणार.
हो.
तर त्या अनुषंगाने आम्ही सर्वे करतो, आमची कंपनी आहे ती, तर आम्ही एका राजकीय पक्षासाठी म्हणा त्यांनी आम्हाला काम दिलं सर्वे करण्याचं आणि आम्ही एक सर्वे केला आणि तो सर्वे आम्ही वीस ते पंचवीस जूनच्या दरम्यान केलेला. म्हणजे सकाळ आणि कधी केलाय मला माहित नाही, त्यांचं आज आलंय.
हो.
आम्ही हे जे आमचे रिझल्ट आहेत ते जवळजवळ अठ्ठावीस जूनला ऑलरेडी देऊन झाले होते त्या कन्सर्न नेत्यांना आणि ते मी सोशल मीडियावरती पण पब्लिश केलेत, म्हणजे कुठेही त्यामध्ये काही लपवून, हा सगळीकडे अवेलेबल आहेत, काही लपवलेलं नाही.
ओके, अवेलेबल आहे सगळे.
तर त्या त्या सर्वेप्रमाणे आमच्या एकशे अठ्ठावन्न जागा महाविकास आघाडीला मिळू शकतात आणि एकशे एकवीस जागा महायुतीला मिळू शकतात, असं आत्ता चित्र आहे.
परत एकदा सांगा.
एकशे अठ्ठावन्न जागा महाविकास आघाडीला मिळतील,
एकावन्न जागा महाविकास आघाडीला, हा तुमच्या सर्वेनुसार. हो
हो, आणि एकशे एकवीस जागा महायुतीला मिळतील असं आमचा तो सर्वे दाखवतोय. नऊ जागा इतर छोटे मोठे अपक्ष आणि हे त्याचे पक्ष आहेत त्यांना मिळतील असं त्या आम्हाला जे चित्र दिसलं ते त्याप्रमाणे दिसलं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बघितलं की मरा सॉरी मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंची सेना बऱ्यापैकी जागा घेऊ शकते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची एनसीपी जी आहे ती स्वीप करेल अशी आत्ता परिस्थिती दिसते.
हो.
आणि सगळ्यात मोठं विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीला खूप मोठा धोका आहे, काँग्रेसला फार मोठा विजय विदर्भामध्ये मिळू शकतो अशी आत्ता परिस्थिती आहे.
हम्म, हम्म.
ही स्थिती आमच्या सर्वेप्रमाणे मिळते. एक स्टेप आम्ही पुढे गेलो त्याच्यानंतर आणि आपल्याच आजूबाजूचा एरिया म्हणून आम्ही मुंबई आणि एम एम आर, मुंबईतल्या छत्तीस आणि या एम एम आर रिजनमधल्या तेहतीस, एकसष्ट जागांचा आम्ही सर्वे केला त्याचा. म्हणजे त्यात ठाणे आहे, कल्याण आहे, पालघर आहे, अप टू रायगड.
रायगड.
हा, आणि त्याच्यामध्ये आम्हाला जे दिसलं तर त्यामध्ये वीस जागा मुंबईमधल्या छत्तीस पैकी वीस जागा या उद्धव ठाकरे सेना जिंकू शकते आता असं दिसतंय.
अरे
आणि भारतीय जनता पार्टीला गेल्या निवडणुकीमध्ये पंधरा जागा होत्या, पंधरा आमदार त्यांचे निवडून आले होते, ते कमी होऊन बारा किंवा तेरा येतील. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला पर से असा काही धोका खूप नाहीये, त्यांचे दोन किंवा तीन आमदारच कमी होतील, त्यांचे बारा निवडून येतील असं आता दिसतंय. पण एकनाथ शिंदेची सेना किंवा अजितदादांची हे मुंबईमध्ये तरी भारतीय जनता पार्टीला या दोन पक्षांचा काही विशेष उपयोग नाही असं आत्ताचं चित्र आहे.
त्यांना सीटच मिळणार नाही.
एक दोन एक दोन सीट्स मिळतील त्यांना जिकडे मिळालं तर. म्हणजे नवाब मलिक जिथे उभा आहे फॉर एक्झाम्पल, किंवा कुर्ल्यातली एखादी सीट आहे ती एनसीपी मिळू शकते, जिथे मुसलमान अजितदादाची एनसीपी ती.
अजितदादाची.
पण बहुतांशी तिथे पण त्यांना काँग्रेसची फार मोठी टक्कर द्यावी लागेल. आणि आत्ता लोकसभा निवडणुकीने जे दाखवून दिलंय की मुसलमान वोटर वोटर्स जे आहेत ते एन ब्लॉक काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांकडे गेलेले आहेत.
त्यांच्या मित्रपक्षांकडे.
तर त्यामुळे अजितदादांना इथे त्या आता फॉर एक्झाम्पल सिद्दीकी जो बाबा सिद्दीकीची सीट जी आहे किंवा त्यांचा मुलगा जो निवडून आलाय ती सीट आहे, हा, किंवा नसीम खानची जी सीट आहे, ह्या पण त्यांना सोप्या जाणार नाहीत.
दिशान
तिथे पण त्यांना संघर्ष करायला लागेल जर का निवडून यायचं असेल तर. तर मी तुम्हाला एक त्याचं एक फक्त स्टॅटिस्टिक्स थोडक्यात दाखवतो जे आहे ते मुंबई आणि या एम एम आर रिजनचं. त्या रिजनप्रमाणे मुंबईमध्ये, एक मिनिट, मी म्हटल्याप्रमाणे सोळा जागा अठरा जागा महाविकास आघाडी जिंकेल,
छत्तीस पैकी
छत्तीस पैकी सोळा जागा महायुती जिंकेल आणि दोन जागा आम्ही मी वीस म्हटलं जे त्या दोन जागा अतिशय काटेकी टक्कर आहे, पण तिथे त्या हरतील असं आम्ही म्हणत नाही आता. पण ते दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आहेत, ते डेंजर झोनमध्ये जरूर आहे. त्यामध्ये एक जण आहे आशिष शेलार, जो मुंबईचा अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीचा, बांद्रा वेस्टमधून उभा राहतो.
हो
मला हे सांगताना थोडं एम्बॅरेसिंग होतंय कारण की आशिष शेलार म्हणजे खूप चांगले मित्र आहेत ते आणि ते त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये खूप पॉप्युलर आहेत.
माझे
पण मी जे म्हटलं ते मुस्लिम वोटचं जे पोलरायझेशन होतंय दलित मुस्लिम आणि मराठी वोटचं, तर त्या ह्याच्यामध्ये आशिष शेलार धोक्यात आहेत. धोक्यात म्हणजे ते हर हरणार अशी स्थिती नाहीये, पण फार कमी मार्जिननी ते आता पुढे आहेत.
हरू शकतात
आणि ती जर का मार्जिन दोन आणि तीन टक्के असेल तर ती येत्या तीन महिन्यामध्ये ती जशी वाढू शकते तशी उलट पण होऊ शकतं.
कधी कमी पण
आणि दुसरी त्यांची जी सीट धोक्यामध्ये आहे ती वर्सोव्याच्या भारती लवेकर यांची सीट पण खूप धोक्यामध्ये आहे. इनफॅक्ट त्या त्यांची हारण्याची प्रोबॅबिलिटी आशिष शेलारांपेक्षा जास्त आहे, म्हणजे त्या धोक्याच्या सीट्समध्ये, असं मी म्हणू शकेन.
हो.
तिसरं मुंबईच्या याच्याबद्दल मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय, ते पण म्हणा थोडंसं ऑड वाटतंय ते सांगताना तुम्हाला. राहुल नार्वेकर आपले स्पीकर, ते इलेक्शन हरतायत असं आमचा सर्वे दाखवतोय कुलाब्यामधनं.
बापरे
जर का ते उभे राहिले तर ते कुलाब्यामधनं हरतील इलेक्शन, अशी आत्ताची स्थिती आहे. आणि मग आपण येऊ आता ठाणे आणि ह्या परिसरामध्ये, एम एम आरचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये महायुती एकदम कम्फर्टेबल आहे. सतरा जागा महायुती जिंकेल अशी आता स्थिती दिसतीये. पाच जागा महाविकास आघाडी जिंकेल अशी स्थिती आहे आणि तीन जागा बविया बहुजन विकास आघाडी ठाकूरांची त्यांची जिंकतील अशी परिस्थिती आहे.
हो रा ठाकूर
तर इथे आपल्याला म्हणता येईल की एकनाथ शिंदेंनी हा जो पट्टा आहे त्यांच्या प्रभावाखालचा, तर तो ते राखतील अशी आता स्थिती दिसतीये.
आणि विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र.
आता विदर्भ, आता मी तुम्हाला एक एक जिल्ह्याचं पटकन अवलोकन करून सांगितलं तुम्ही तर आपला जो सर्वे आहे त्या हिशोबाप्रमाणे नंदुरबार, सॉरी एक मिनिट, नंदुरबारचा जो जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यामध्ये तीन जागा महाविकास आघाडी आणि एक महायुती अशी जिंकू शकतील.
हो हो हो.
धुळे जिल्हा जो आहे त्यामध्ये दोन जागा महायुती आणि तीन जागा महाविकास आघाडी जिंकेल अशी स्थिती आहे. जळगाव जिल्हा जो आहे जिथे अकरा सीट्स आहेत त्या अकरा सीटपैकी सात जागा महायुतीला मिळतील आणि चार जागा महाविकास आघाडीला मिळतील. तिथे महायुती एक तर गिरीश महाजनांचा तो एरिया आहे आणि खडसे साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये परत प्रवेश करणार असल्यामुळे किंवा केला असल्यामुळे तिथे महायुतीची स्थिती कम्पॅरेटिव्हली इतर महाराष्ट्रापेक्षा चांगली दिसते.
ओके. अरे
सात जागा त्यांना मिळतील, चार जागा महाविकास आघाडीला मिळतील असे आता अंदाज आहे. बुलढाणा जो जिल्हा आहे सात जागा आहेत, तिथे सहा जागा महाविकास आघाडी जिंकेल आणि एक जागा महायुती जिंकेल अशी आता परिस्थिती दिसतीये.
अरे बा
अकोला जो जिल्हा आहे अकोला, तिथे तीन जागा आहेत, त्यापैकी तिन्ही जागा महाविकास आघाडी जिंकेल अशी आता आमचा सर्वे दाखवत आहे. वाशिमचा जो जिल्हा आहे तिथे पण तीन जागा आहेत, त्याही तिन्ही जागा महाविकास आघाडी जिंकते असं आता दिसतंय. नंतर आता आपण येत आहे अमरावती, जिथे आठ जागा आहेत अमरावती जिल्ह्यामध्ये, त्याच्यापैकी सहा जागा महाविकास आघाडी जिंकेल आणि दोन जागा महायुती जिंकेल अशी परिस्थिती आहे. वर्धा जिल्हा जो आहे चार जागा आहेत, त्या चारही जागा महाविकास आघाडी जिंकेल आता अशी स्थिती दिसतीये. नागपूर जिल्हा आहे बारा जागा आहेत. मी जिथे म्हटलं की नागपूरमध्ये निश्चित काळजी करण्याची गरज आहे आणि इमिजिएटली काहीतरी पावलं उचलण्याची भारतीय जनता पार्टीला गरज आहे. त्यापैकी बारा जागा ज्या आहेत त्यापैकी आठ जागा महाविकास आघाडी आणि चार जागा महायुती जिंकेल अशी परिस्थिती आहे. भंडारा जो जिल्हा आहे तीन जागा ज्या आहेत त्या तिन्ही जागा महाविकास आघाडी जिंकेल अशी स्थिती आहे. गोंदिया चार जागा आहेत, चारही जागा महाआघाडी महाविकास आघाडी जिंकेल. गडचिरोली तीन जागा आहेत, एक जागा महायुती जिंकेल, दोन जागा महाविकास आघाडी जिंकेल. चंद्रपूर तालुका जो आहे तिथे सहा आमदार आहेत, त्यापैकी पाच जागा महाविकास आघाडी आणि एक जागा महायुती जिंकेल.
अरे बापरे, लँडस्लाईड विक्टरी.
हा, यवतमाळमध्ये सात जागा आहेत, पाच जागा महाविकास आघाडी आणि दोन जागा महायुती जिंकू शकेल अशी स्थिती आहे. आणि नांदेड जिल्हा नऊ जागा आहेत तिथे, त्या नऊ पैकी सहा जागा महाविकास आघाडी जिंकेल आणि तीन जागा महायुती जिंकेल. हिंगोली, हिंगोलीत तीन जागा आहेत, त्या तिन्ही जागा महायुती जिंकेल. बऱ्याच काळानंतर महायुती तिन्ही जागा जिंकेल असं आपल्याला एक हे दिसून येत आहे. नंतर परभणी जो जिल्हा आहे तिथे चार आमदार आहेत, चारही जागा महाविकास आघाडी जिंकेल असं आता दिसतंय, चित्र आहे. जालना जिल्हा आहे, पाच जागा आहेत, त्यातल्या तीन जागा महाविकास आघाडी जिंकेल, दोन जागा महायुती जिंकेल अशी आता स्थिती आमचा सर्वे दाखवत आहे. औरंगाबादमध्ये नऊ जागा आहेत, नऊ आमदार आहेत, त्यापैकी पाच जागा महायुती जिंकेल आणि चार जागा महाविकास आघाडी जिंकेल असं सर्वे दाखवते. नाशिक जिल्हा पंधरा आमदार आहेत, पंधरा आमदारांपैकी इथे महायुतीला पुन्हा चांगली न्यूज आहे, आठ जागा महायुती जिंकतीये आणि सात जागा महाविकास आघाडी जिंकतीये. काटेकी टक्कर आहे, पण निदान महाविकास आघाडीपेक्षा जास्त जागा महायुती जिंकेल असं चित्र आता इथे आहे. पालघर जिल्हा जो आहे तिथे सहा जागा आहेत, त्यातल्या तीन जागा या बहुजन विकास आघाडी जिंकेल ठाकूरांची, एक जागा महायुती जिंकू शकेल, ती श्रीनिवास वनगाची जागा असेल, आणि दोन जागा महाविकास आघाडी जिंकेल असं चित्र आहे. त्यातली एक जागा डहाणू जी कम्युनिस्ट पार्टीकडे जी लढते, सीपीआयएम त्यांची असेल. ठाणे जिल्हा जे आहे तिथे अठरा आमदार आहेत, एकनाथ शिंदेचा गट आणि भारतीय जनता पार्टीचा पण आपण म्हणू, कारण की नव्या मुंबईचे सध्या लोक सगळे नाईक फॅमिली भारतीय जनता पार्टीमध्ये असल्यामुळे, तर ह्यामध्ये very good news for Mahayuti, अठरा पैकी तेरा जागा महायुती जिंकेल आणि पाच जागा महाविकास आघाडी जिंकेल अशी आता परिस्थिती आहे. ही एकनाथ शिंदेसाठी फार चांगली बातमी आहे. आणि मग मुंबईतल्या छत्तीस ज्या जागा आहेत त्या छत्तीस जागांपैकी जे मी तुम्हाला आता सांगितलं, अठरा जागा महाविकास आघाडी, सोळा जागा महायुती, दोन जागा आम्ही प्रेडिक्ट करू शकत नाही अशा आहेत. रायगड जिल्हा जो आहे तिथे सात जागा आहेत, तिथे पुन्हा महायुतीला चांगली न्यूज आहे, साती जागा महायुती जिंकेल अशी आत्ता आमचा सर्वे दाखवते. पुणे जिल्हा जो आहे एकवीस आमदार आहेत, पुन्हा मोठा जिल्हा आहे ह्याच्यामध्ये, तिथे पण महायुतीसाठी चांगली बातमी आहे, एकवीसातल्या चौदा जागा महायुती जिंकेल आणि सात जागा महाविकास आघाडी जिंकू शकेल. अहमदनगर बारा जागा, बारा आमदार आहेत, तिथे महाविकास आघाडी नऊ जागा यायला घेईल असं दिसतंय, चित्र उलट एकदम झालंय आणि महाविकास आघाडी महायुती तीन जागा जिंकेल. बीड जिल्हा जो आहे जिथे सहा जागा आहेत त्या तीन तीन जागा मिळतील महायुती आणि महाविकास आघाडीला. लातूर जिल्हा सहा जागा आहेत, तिथे पण तीन तीन जागा मिळतील महायुती आणि महाविकास आघाडीला. उस्मानाबाद जिल्हा धाराशिव तिथे चार जागा आहेत, चारही जागा महाविकास आघाडीला मिळतील असं दिसतंय. कोल्हापूर मोठा जिल्हा अकरा आमदार, तिथे पुन्हा फटका बसतोय महायुतीला, तीनच जागा महायुतीला मिळत आहेत, आठ जागा महाविकास आघाडीला मिळू शकतात.
सातारा आठ जागा आहेत, तिथे महाविकास आघाडी आणि महायुतीला चार चार जागा मिळतील असं दिसतंय. रत्नागिरी जिल्हा, तिथे तीन जागा महायुतीला आणि दोन जागा महाविकास आघाडीला मिळतील असं चित्र आहे. सिंधुदुर्ग तीन जागा आहेत, तिन्ही जागा महायुतीला मिळतील. आणि कोल्हापूर ग्रामीण जो पट्टा आहे, दहा आमदार आहेत तिथे, तिथे सात जागा महाविकास आघाडी, तीन जागा महायुती. सांगली आठ जागा आहेत, त्यामध्ये चार आणि चार दोघांमध्ये विभागल्या जातील, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये. असं धरून आजच्या घटकेला जे चित्र उभं आहे एकशे अठ्ठावन्न विरुद्ध एकशे एकवीस असं चित्र आहे.
मित्रांनो बघा केवढं मोठं काय काय म्हणायचं, पानिपत होण्याच्या मार्गावर आहे महायुतीचं.
यामध्ये एकच
आणि नेने साहेबांचा सर्वे हा असं प्रामाणिकपणे सांगायचं तर सकाळपेक्षाही अधिक मी विश्वासार्ह मानेन एवढ्या करता की सकाळवर पवारांची छाया आहे, त्यामुळे एखादं नॅरेटिव्ह ते घुसवू शकतात, पण हे काही कुणाकरता केलेलं नॅरेटिव्ह नाही, हे अलिप्तपणाने केलेलं आहे. त्यामुळे हे सेव्ह करून ठेवा, हे सेव्ह करून ठेवा पुढल्या वेळेला.
यामध्ये साहेब एकच गोष्ट मला सांगायची आहे, तीन महिने आहेत अजूनही, आणि ह्या महायुती काय आणि महाविकास आघाडी काय यांच्यामध्ये जो फरक आहे तो साधारण तीन ते चार टक्क्यांचाच फरक आहे.
हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे त्यांचा व्होट शेअर जो आहे तर महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा, महायुतीचा दोन तीन ते चार टक्के महाविकास आघाडीपेक्षा व्होट शेअर कमी दिसतोय आमच्या सर्वेमध्ये.
हम्म. हो.
तर तो कव्हर करणं अशक्य नाहीये, तो कव्हर करता येऊ शक शकेल त्यांना.
हो.
फक्त महायुतीच्या नेत्यांनी, खास करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की गेल्या वेळेपेक्षा त्यांचा वोट शेअर अकरा टक्क्यांनी खाली आलाय. म्हणजे असं म्हणणं खूप सोपं आहे की आमचा दोन तीनच टक्के कमी आहे, पण तुम्ही कुठे होता आणि कुठे खाली घसरलाय हे जोपर्यंत ते लक्षात घेत नाहीत आणि मग किती खाली घसरलोय, कुठे खाली घसरलोय आणि का घसरलोय याचं विवेचन करून त्याच्यावरती उपाययोजना करत नाहीत, तोपर्यंत त्यांना ही निवडणूक खूप जड जाईल असं वाटतंय.
पराभवाच्याच मार्गावर आहेत ते आता. याच्यामध्ये मराठा ओबीसी संघर्षाचा किती परिणाम वाटला तुम्हाला?
मराठा संघर्षाचा याच्यावरती परिणाम होऊ शकतो असं आमच्या सर्वेप्रमाणे झालेला आहे.
नाही, आता झालाय का तुमच्या सर्वेच्या वेळेला पण?
मी म्हणून म्हटलं मराठवाडा जो पट्टा आहे ती तो त्यांच्याचकडे चाललेला दिसतोय पूर्ण ह्याच्याप्रमाणे.
तो सगळा त्यांच्याकडे जातोय महागावर. ग्रेट. खरोखरच नेने साहेबांनी जे आपल्याला आज हा सर्वे दिलेला आहे, माझं म्हणणं असं की सकाळचा सर्वे मी जसं काल सांगितलं की सेव्ह करा, जवळ जपून ठेवा, तसंच हाही सर्वे जपून ठेवा. आणि मी दयानंद नेने यांना विनंती करेन की वारंवार त्यांनी आमच्या बरोबर यावं आणि अशीच ऑथेंटिक अशी माहिती आम्हाला द्यावी. मनापासून आभार सर, धन्यवाद.
एक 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 शेवटचं लोकांना, दर्शकांना सांगायचं आहे की जे कोणी महायुतीचे दर्शक असतील किंवा त्यांच्या बाजूचे दर्शक असतील त्यांनी त्यांना कदाचित या सर्वे दिल्यामुळे राग येईल. काही लोक तुम्ही सुपारी घेतली का किंवा पलटी मारली का वगैरे अशा चर्चा करू शकतील, करतात अनेकदा. पण तुम्ही लक्षात घ्या, आम्ही हा सर्वे जो आहे, जी परिस्थिती आहे ती लोकांसमोर जशीच्या तशी मांडण्याचा प्रयत्न एवढ्यासाठी केलाय, कारण की जर का सुधारणा करायची असेल तर तोपर्यंत आपण ओरिजिनल परिस्थिती काय याची जाणीव करून घेत नाही तोपर्यंत सुधारणा करता येत नाही.
दोष कळल्याशिवाय सुधारणा होत.
त्यामुळे रागावू नका, सुधारणा कशी होईल याच्याकडे लक्ष द्या.
आणि आपल्या नेत्यांवर प्रेशर आणा.
बरोबर.
<laughs> धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.